नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं खूप खूप स्वागत आहे ALKA RAO KITCHENमध्ये. चला तर आजची घरगुती टेस्टी रेसिपी सुरू करूया. आज आपण बनवतोय हेल्दी मेथीचे लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर हे बघा, मी अर्धी वाटी बदाम घेतले, अर्धी वाटी काजू घेतले, एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं, खोबरं घेतलं, खारीक घेतले, डिंक घेतलं आहे आणि गूळ घेतला एक मोठी वाटी. आणि ही सुंठ पावडर आहे, जे थंडीसाठी आपल्याला खूप चांगली असते. आणि हे अळीव आहे, पण ते कोणी कोणी टाकत नाही, पण थंडीसाठी चांगले असतात म्हणून मी घेतले. आणि ही मेथी बघा, ही मी दोन दिवस अगोदर थोडीशी मेथी गरम केली आणि मिक्सरमधून त्याची भरड केली आणि दोन दिवस मी तुपामध्येही भिजत ठेवली होती. हे असं केल्यामुळं आपले मेथी मेथीचे लाडू थोडे कमी कडू लागतात. तर आपण आणि इथे एक वाटी आपण तूप घेतलं, म्हणजे एक वाटीला थोडं कमी आहे, जसं लागेल तसं आपण घेऊ. याच्यामध्ये मी सुरुवातीला एकच चमच तूप टाकते आणि त्याच्यामध्ये आपले हे ड्रायफ्रूट आपण भाजून घेऊया. तर तर आपण एक चम्मच तूप टाकलं अगोदर त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मी थोडे काजू भाजून घेते. हिवाळा स्पेशल आपले मेथीचे लाडू, दररोज एक लाडू जरी खाल्ला तरी आपल्या शरीरासाठी चांगला असतो. तर हे बघा, मी आता इथे काजू थोडे भाजून घेतले, आपण काढून घेऊया. एक अशी मोठी मी परात घेतली, त्याच्यामध्ये आपण हे काजू काढले. आता आपण बदाम पण भाजून घेऊया. हे ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, अजून थोडे जास्त घेतले तरी पण चालते. तर थोडेसे आपण भाजून झाले, हे पण आपण काढून घेऊया. भाजताना याचा छान असा सुगंध येतो बघा. थंडीमध्ये तुम्ही एकदा तरी हे लाडू करून खा. आता बदाम पण आपण काढून घेऊया आणि आता याच्यामध्ये आपण खोबरं भाजून घेऊया. तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट टाकायचं असलं तरी पण तुम्ही टाकू शकता, फक्त मग ते त्याच्यामध्ये तूप नाही घालायचं, ते असं तुम्ही सुकच भाजू शकता. हे बघा, खोबरं आपल्याला चांगलं बघून घ्यायचं, म्हणजे त्याचा असा वास वगैरे नाही आला पाहिजे, नाही तर आपल्या लाडूला पण असा वास येऊ शकतो. खोबरं जरा व्यवस्थित भाजायचं, सगळीकडून भाजलं पाहिजे.
तर हे बघा, आपलं खोबरं आता व्यवस्थित भाजून झालेलं आहे. तर आपण हे पण काढून घेऊया. तर आता आपण त्याच्यामध्ये खारीक थोडी भाजून घेऊया आणि खारीक भाजताना थोडंसं आपण अर्धा चमच तूप घालू. तुमच्या घरी खारीक पावडर असली तरी पण चांगलं आहे. माझ्याकडे आता खारीक पावडर नव्हती म्हणून मी तसं. हे बघा, आपले आता हे खारीक पण भाजून झालेले आहे, आपण काढून घेऊया. आणि आता आपण हे हालीम म्हणतात याला, हे पण आपण थोडे भाजून घेऊया. हे तुम्हाला नाही घ्यायचं तुम्ही स्किप पण करू शकता. असं थोडं याला तडतड होईपर्यंत भाजायचं. तर हे बघा, आपले आता हे हालीम भाजून झालेले आहे, तडतड आवाज येतोय. आपण हे पण काढून घेऊया आता. तर आपण कढईमध्ये ना एक चम्मच तूप घालूया आणि आपला हा डिंक आहे तो आपण थोडा थोडा करून भाजून घ्यायचा आहे. थोडा थोडा करूनच भाजायचं त्याला. असा डिंक व्यवस्थित फुलला पाहिजे आणि डिंक जर व्यवस्थित नाही भाजला तर मग ते आपल्या दाताला दाताखाली येऊ शकतो, म्हणून त्याला व्यवस्थित असा फुलेपर्यंत भाजायचा. तर हे बघा, आता हे आपला चांगला फुललेला आहे. तर याला आपण असं करून पण बघायचं. तर आपण याला आता काढून घेऊया. तर हे बघा, आपला आता सगळा डिंक मी थोडा थोडा करून असा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. काढून घेऊया आपण. आणि आता याच्यामध्ये आपण परत एक चम्मच तूप टाकतो, दोन चम्मच टाकूया, कारण आपल्याला याच्यामध्ये आता गव्हाचं पीठ आपल्याला मोठी एक वाटी भरून घेतली मी, ते आपल्याला भाजून घ्यायचं.
हे गव्हाचं पीठ आपल्याला एकदम थोडं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं आता पीठ असं मी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण हे मेथी आपण भिजवलेली होती तुपामध्ये, ती पण याच्यामध्ये घालूया. तर एवढं मला पीठ हे करायला पाऊण वाटी असं जसं तूप लागलेलं आहे. हे बघा किती मस्त आपल्या पिठाचा कलर आलेला आहे. आपलं पीठ बघा झालेलं आहे भाजून. याच्यामध्ये आपण सुंठ पावडर टाकूया एक मोठा चमचा. तर थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळं वेलची पावडर नाही टाकली तर चालेल तुम्ही, पण सुंठ पावडर नक्की टाका. तर आपण आता हे पीठ भाजलेलं आहे आपल्याला काढून घेऊया आपण. हे सगळं आता साहित्य भाजलेलं आहे. तर आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. पहिलं आपण खोबरं वाटून घेऊया, खोबरं आणि खारी. आपण आता हे ड्रायफ्रूट असे वाटून घेऊया. तर हे बघा ताईंनो, आता आपण आपले ड्रायफ्रूट्स आणि गव्हाचं पीठ, मेथी हे सगळं आपण मिक्स केलेलं आहे एका प्लेटमध्ये. त्याच्यामध्ये आपण हे एक वाटी भरून गूळ घालूया आणि गूळ घालून चांगलं मिक्स करायचं आहे त्याला. हे बघा असं हाताने असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर आपण हे ना गूळ हाताने असा मिक्स होत नाही आहे, त्याच्यामुळं आपण थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आणि थोडं पल्स मोडवर आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया याला एकदा. बस एवढंच असं करून आपण नको सर. तर आपण हे इथं साईडला काढून घेऊया आणि आता हे सगळं आपण थोडं थोडं करून पल्स मोडून फिरवून घेऊया. तर हे बघा आता आपण हे सगळं मिश्रण एक जीव मस्त मिक्स केलं याच्यामध्ये, थोडं थोडं मिक्सरला फिरवून. आणि आता आपण याचे लाडू वळूया. आता मेथीचे लाडू आहे म्हणून आपण छोटे छोटेच लाडू वळायचे याचे, कारण मेथीचा एक मोठा लाडू आपल्याला खायला नाही होत मेथी असल्यामुळं. हे बघा साधारण लिंबा एवढे आपण असे याचे लाडू वळून घेऊया. छान वळतायत लाडू.
तर आपण असेच छोटे छोटे सगळ्या मिश्रणाचे लाडू वळून घेऊया. हे बघा, छान होत आहेत.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा पुढ पुढे कोणती रेसिपी पाहायला आवडेल. Thank you.